न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एस कॉर्नरचे प्रशांत रवींद्र गांजाळे, वय 44 वर्ष, यांचा पैशांच्या देवाणघेवाण व्यवहारामधून चाकूने भोसकून निर्घृण खून करण्यात आला आहे. पोलीस एफआयआर प्रमाणे खुनाचे कारण अज्ञात असले तरीही आपली शेती विकून हुसनवार शहाजी इंदोरे यांना दिलेले पैसे जवळजवळ एक वर्षांपासून प्रशांत गांजाळे हे उरलेली रक्कम पुन्हा मागणी करत होते. तसेच मागील आठवड्यात मला दिलेला एक चेक बाउन्स का केला, अशी सुद्धा विचारणा प्रशांत गांजाळे हे शहाजी इंदोरे यांना करत होते, अशी चर्चा मंचर परिसरामध्ये सुरू आहे. दिनांक 2 ऑगस्ट रोजी मंचर नगर परिषद समोर असलेल्या नंदिनी बियर बारमध्ये शहाजी इंदुरे, सचिन इंदोरे, प्रतीक इंदोरे व प्रशांत गांजाळे यांच्यामध्ये सदर पैशांची देवाणघेवाणीमधून भांडणाला सुरुवात झाली. त्यानंतर प्रशांत गांजाळे यांच्या मानेवर, पोटावर अज्ञात हत्याराने आरोपी शहाजी इंदोरे यांनी वार केले, अशी माहिती मंचर पोलिसांनी दिली आहे व बातमी वेगाने पसरताच सीसीटीव्ही मधून सदर खुनाचा प्रकार समोर आला आहे. मंचर पोलिसांनी तत्परतेने खून करणारा आरोपी शहाजी वामन इंदोरे याला अटक केली आहे. तसेच इतर दोन आरोपी सचिन सुदाम इंदोरे, प्रतीक शिवाजी इंदोरे सुद्धा ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांनाही अटक केली आहे. pune जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल्ल साहेब, अप्पर अधीक्षक रमेश चोपडे यांच्या व डीवायएसपी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ साहेब, एपीआय सुनील बडगुजर साहेब, पोलीस उपनिरीक्षक यशवंत यादव यांच्या पथकाने ही कारवाई करून अवसरी येथून पळून गेलेल्या तीन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. पथकमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत डावखर, पोलीस हवालदार नंदकुमार आढारी, पोलीस अंमलदार रोडे, संजय नाडेकर, सुदाम घोडे, पोलीस हवालदार हागवणे, अविनाश दळवी, हनुमंत ढोबळे, अधिकारी व कर्मचारी यांनी तत्परता दाखवत आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान भर वस्तीमध्ये सदर हत्या झाल्यामुळे मंचर शहरामध्ये प्रचंड घबराट झाली आहे. परंतु पोलिसांनी तात्काळ एका तासात आरोपींना बेड्या ठोकल्यामुळे पोलिसांचं कौतुक सुद्धा होत आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करीत आहे. मंचरहून तेज तुफान न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक अयुब शेख, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा pune.